आपण सर्वजण आपलं शरीर आणि मन स्वच्छ ठेवण्यासाठी दररोज नियमितपणे आंघोळ करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रात आरोग्याच्या फायद्यांव्यतिरिक्त आंघोळीचे अनेक फायदे सांगण्यात आले. याशिवाय आंघोळीच्या पाण्यात काही खास गोष्टी मिसळल्याने पैशांची कमतरता, नकारात्मक ऊर्जा, घरगुती त्रास, तणाव, रोग आणि इतर अनेक समस्यांपासून आराम मिळतो असंही तज्ज्ञांकडून सांगितलं जातंय. त्या खास गोष्टींबद्दल आज आपण या व्हिडिओमधून थोडंसं जाणून घेऊया. आठवड्यातून 3 वेळा तरी आपल्या आंघोळीच्या पाण्यात हळद टाकावी. वास्तुशास्त्रानुसार देवगुरु गुरुला हळद अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पाण्यात टाकून आंघोळ केल्याने कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते. यासोबतच भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वादही प्राप्त होतो, ज्यामुळे आपल्या घरात सुखशांती राहते. तसेच जीवनात प्रगती होण्याची शक्यताही हळूहळू वाढत जाते. मिठाच्या पाण्याने आंघोळ करण्याचे अनेक फायदे आहेत. पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून आंघोळ केल्याने माणसाला वाईट नजरेचा त्रास होत नाही. याशिवाय आजूबाजूला असलेल्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही कमी होतो आणि धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर देव यांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे व्यक्तीला पैशांच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्याचबरोबर आठवड्यातून 1 ते 2 वेळा आंघोळीच्या पाण्यात वेलची टाकावी. असं केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात. हा उपाय केल्यावर काही वेळाने तुमचा वाईट काळ संपून तुमच्या आयुष्यात आनंद येण्याचीही शक्यता असते. तसेच हळूहळू सर्व इच्छा पूर्ण होण्यासही सुरुवात होते. देवी देवतांच्या पूजेमध्ये दुधाचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय आंघोळीच्या पाण्यात दूध मिसळल्यानेही अनेक फायदे होतात. पाण्यात दूध मिसळून दररोज आंघोळ केल्याने गंभीर आजारांचा धोका कमी होतो आणि आयुर्मानही वाढतं असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. आंघोळीच्या पाण्यात सुगंधी द्रव्य टाकून आंघोळ केल्याने तुमच्याकडील आकर्षण वाढते. दर शुक्रवारी असे केल्याने याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. याशिवाय शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल टाकल्याने शरीर मजबूत होतं असं म्हणतात. तसंच गुलाब पाण्याने आंघोळ केल्याने जीवनातील सर्व सुखसोयी आणि सुखसुविधा मिळतात. शेंदूर किंवा सिंदूर आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आहे. हे धनप्राप्तीचे प्रतीक मानले जाते. केसर आर्थिक समृद्धीसाठी प्रभावी मानले जाते. त्यामुळे केसर पाण्यात मिसळून आंघोळ केल्याने धनसंपत्ती वाढते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. सेंधव मीठ नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी प्रभावी उपाय आहे. यामुळे आर्थिक संकट कमी होतात आणि मनशांती मिळते. लवंग उकळून ते पाणी आंघोळीला वापरणंही फायदेशीर ठरतं. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होते. आंघोळीच्या पाण्यात गुलाब, चंदन किंवा जाईचा अर्क मिसळा. हे आर्थिक भरभराटीचे प्रतीक आहे. त्यामुळे घरात शांतता व समृद्धी टिकून राहते. हे करण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे. एका बादलीत पाणी काढून घ्या. त्या पाण्यात वरील कोणतेही एक किंवा 2 घटक मिसळा. लक्ष्मी देवीचे स्मरण करून अंघोळ करा. आंघोळीनंतर धनप्राप्तीची प्रार्थना करा.
महत्त्वाचे म्हणजे हे उपाय सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि मानसिक तयारीसाठी आहे. सोबतच कठोर मेहनत आणि योग्य नियोजन हे यशासाठी नेहमीच महत्त्वाचे राहील. भारतात अनेक रूढी परंपरा आहेत. यासोबतच श्रद्धेलाही तेवढंच महत्त्व आहे. भारतात अनेक धार्मिक श्रद्धाही पाळल्या जातात, त्यांना अत्यंत महत्त्व दिलं जातं. अनेक लोक वैदिक शास्त्रात विश्वास ठेवतात. ज्योतिषशास्त्राचा रोजच्या जीवनात वापर केल्यास चांगले आरोग्य, सुखसमृद्धी वाढते, संपत्ती आणि नातेसंबंध वृद्धिगत होतात आणि करिअरसाठीही चांगल्या संधी उपलब्ध होतात असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टी केल्याने तुम्हाला आयुष्यात यश, पैसा आणि प्रसिद्धी मिळवण्यास मदत होऊ शकते. अंघोळीच्या पाण्यात काही गोष्टी मिसळल्यास तुमच्या मनाप्रमाणे यश मिळून ध्येय साध्य होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.